नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 3 फेब्रुवारी 2024. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? ऑस्ट्रेलियन ओपन डेफ चॅम्पियनशिपचे विजेतेपद कोणत्या भारतीय खेळाडूने जिंकलेले आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी, पृथ्वी शेखर असं त्या आपल्या भारतीय खेळाडूचं नाव आहे. काय नाव आहे? Prithvi Shekhar. Australian open deaf championship झाली होती, त्याचं विजेतेपद या ठिकाणी पटकावलेलं आहे. पर्याय क्रमांक बी, पृथ्वी शेखर या भारतीय खेळाडूने. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कुठल्या एक्झामची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय म्हणतो? भारतीय लष्करासाठी सर्वत्र नावाची मोबाईल ब्रिज सिस्टम अलीकडेच कोणी सुरू केलेली आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, डी फॉर DRDO हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. Defence research and development organisation असा याचा फुल फॉर्म होतो. त्यांनी काय केलेलं आहे? आपल्या भारतीय लष्करासाठी सर्वत्र ही एक मोबाईल ब्रिज सिस्टम या ठिकाणी काय केलेली आहे? सुरू केलेली आहे. या फोटोच्या माध्यमातून तुम्ही जाणून घेऊ शकता याचा अर्थ काय आहे. तरी आपण 2-3 पॉईंट लक्षात घ्या आणि लिहून घ्या. सर्वत्र प्रकल्पाला ॲक्च्युली 1994 मध्ये मंजुरी देण्यात आलेली होती आणि ऑक्टोबर 1999 मध्ये एकूण जवळपास हा आकडा वाचायचा प्रयत्न करा, 23 कोटीच्या खर्चाने विकास हा पूर्ण केलेला आहे. अनेक वेगवेगळ्या चाचण्यांनंतर मार्च 2000 मध्ये उत्पादनासाठी याला या ठिकाणी मान्यता देण्यात आलेली होती. सर्वत्र ही एक मल्टीस्पॅन मोबाईल ब्रिजिंग सिस्टम आहे जी सैन्याला वाहत्या पाण्यावरती पूल बांधण्यासाठी मदत करते, ज्यामुळे दोन वेगवेगळ्या क्षेत्रांमधील मजबूत कनेक्टिव्हिटी या ठिकाणी काय होते? सुनिश्चित होते. ठीक आहे, दोन गोष्टींबद्दल या ठिकाणी वर्णन करण्यात आलं. एक आहे आपली इंडियन आर्मी आणि दुसरं आहे DRDO. दोघांबद्दल आपण रिव्हिजन टाकूया. सुरुवातीला आपण पाहूया भारतीय लष्कराबद्दल. CDS आहेत सध्याचे लेफ्टनंट जनरल अनिल चव्हाण, सेना प्रमुख आहेत जनरल मनोज पांडे, सेना उपप्रमुख आहेत MV Suchendra Kumar आणि आपण दरवर्षी भारतीय लष्कर दिवस साजरा करतो 15 जानेवारीला दरवर्षी. हे झालं भारतीय लष्कराबद्दल. DRDO बद्दल लगेच आपण जाणून घेऊया. स्थापना झाली 1958ला. या ठिकाणी मी फुल फॉर्म आत्ता सांगितला, defence research and development organisation. मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. सध्याचे वर्तमानमधील अध्यक्ष आहेत डॉक्टर समीर व्ही कामत आणि DRDOला या ठिकाणी जबाबदार मंत्रालय असतं संरक्षण मंत्रालय.
पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. अलीकडेच WHO म्हणजेच वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन या ऑर्गनायझेशनने कोणत्या देशांना औद्योगिकरित्या उत्पादित ट्रान्स फॅट नष्ट करण्यासाठी प्रथमच सन्मानित करण्यात आलेलं आहे WHOच्या द्वारे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, वरील सर्व. म्हणजेच पर्याय क्रमांक ए डेन्मार्क, पोलंड, पर्याय क्रमांक बी लिथुआनिया आणि पर्याय क्रमांक सी सौदी अरेबिया, थायलंड. या सर्व देशांना या ठिकाणी WHOने काय केलेलं आहे? औद्योगिकरित्या उत्पादित ट्रान्स फॅट नष्ट करण्यासाठी प्रथमच यांना सर्वांना या ठिकाणी सन्मानित केलेलं आहे. कोणी? WHOने. फुल फॉर्म मी आत्ताच सांगितला, मराठीमध्ये म्हणता येईल जागतिक आरोग्य संस्था, ज्याची स्थापना 7 एप्रिल 1948ला झाली. मुख्यालय आहे जेनेवा, स्वित्झर्लंड या ठिकाणी. महासंचालक आहेत टेड्रोस ॲधानॉम, उपमहासंचालक आहेत सौम्या स्वामीनाथन, मुख्य शास्त्रज्ञ आहेत जेरेमी फरार आणि टोटल मेंबरशिप कंट्रीज सदस्य देश आहे 194. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. उत्तर भारतातील पहिली मानवी DNA bank कोठे स्थापन केली जाणार आहे? बऱ्याच वेळेला मी याचा तुम्हाला फुल फॉर्म सांगितला आहे. DNA याचा फुल फॉर्म काय आहे? प्रयत्न करा कमेंट बॉक्समध्ये टाईप करण्याचा. 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, बी फॉर BHU म्हणजेच बनारस हिंदू युनिव्हर्सिटी, बरोबर. तर बनारस हिंदू विद्यापीठ या ठिकाणी उत्तर भारतातील पहिली मानवी DNA bank या ठिकाणी स्थापन केली जाणार आहे. अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या ज्या काही प्रथम प्रथम घटना या ठिकाणी आपल्या भारतामध्ये घडत आहेत, ऑलरेडी स्थापित झालेल्या आहेत, त्याच्यावरती चर्चा करूया. ही स्लाइड अत्यंत महत्त्वाची आहे, तुम्हाला एक्झाममध्ये हमखास आजकाल अशा प्रकारचे प्रश्न विचारले जात असतात. काळजीपूर्वक ऐका आणि लिहून घ्या. देशातील पहिला नॅनो लिक्विड DAP plant गुजरातमध्ये, देशातील पहिले नौदल शौर्य संग्रहालय उत्तर प्रदेशमध्ये, पहिला उभा पवन बोगदा हिमाचल प्रदेश, कृषी न्यूज मॉनिटरिंगसाठी भारतातील पहिले AI सोल्युशनचे नाव आहे ॲग्रिकल्चर 24/7, समान नागरी संहिता स्वीकारणारे पहिले राज्य उत्तराखंड, देशातील पहिला telecom centre of excellence Uttar Pradesh, जगातील पहिले पोर्टेबल हॉस्पिटल आरोग्य मैत्री एडकूप या ठिकाणी सुरुवात झाली याला हरियाणामध्ये, भारतातील पहिली सर्व मुलींची सैनिकी शाळा वृंदावन या ठिकाणी, भारतातील पहिले गाय अभयारण्य उत्तर प्रदेश, भारतातील पहिले carbon neutral sports city Kochi Kerala या ठिकाणी, प्रथमच रोड सेफ्टी फोर्सची स्थापना पंजाब राज्यामध्ये आणि उत्तर भारतातील पहिली DNA bank Banaras Hindu विद्यापीठामध्ये स्थापन केली जाणार आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. नुकत्याच झालेल्या खेलो इंडिया युथ गेम्स 2023 मध्ये सर्वाधिक पदके कोणी जिंकलेली आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, maharashtra हे या ठिकाणी आपलं राज्य अव्वल स्थानी आलेलं आहे. 1 नंबरला आहे maharashtra, 2 नंबरला आहे तमिळनाडू, 3 नंबरला आहे हरियाणा आणि 4 नंबरला आहे दिल्ली.
तर या ज्या काही स्पर्धा झाल्या, गेम्स झाल्या, खेलो इंडिया युथ गेम्स माझ्या मते 6व्या क्रमांकाची आवृत्ती होती 2023मध्ये ही आयोजित करण्यात आली होती, ज्याच्यामध्ये सर्वाधिक पदके जिंकलेली आहेत आपल्या maharashtra राज्याने. किती पदके जिंकली आहेत असं विचार तर लिहून घ्या. 1 नंबरला आहे maharashtra. टोटल या ठिकाणी maharashtra ने 158 पदके जिंकलेली आहेत, त्याच्यापैकी 57 सुवर्ण आहेत, 48 रौप्य आहेत आणि 53 ब्रॉन्झ म्हणजेच काय आहेत, कांस्य आहेत. 57 आणि 48 आणि 53 किती झाले तर या ठिकाणी झाले 158. ठीक आहे. त्याच्यानंतर 2 नंबरला आहे तमिळनाडू राज्य. तमिळनाडूने टोटल 98 या ठिकाणी पदके जिंकली, त्याच्यापैकी 38 या ठिकाणी सुवर्ण आहेत, 21 रौप्य आहेत आणि 39 कांस्य आहेत. आणि 3 नंबरला आहे हरियाणा. टोटल 103 पदके या ठिकाणी सुवर्ण जिंकले 35, रौप्य जिंकले 22 आणि कांस्य जिंकले 46. कधीही सुरुवातीचे 3 रँकिंग तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. ती रँकिंग असू द्या किंवा कुठल्याही देशाची किंवा कुठल्याही गोष्टीतील निर्देशांक असू द्या, 3 गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या असतात. आपण बोललो आहेत या ठिकाणी खेलो इंडिया युथ गेम्सबद्दल. याची पहिली आवृत्ती झाली 2018मध्ये, आयोजित करण्यात आली होती दिल्लीमध्ये, ती जिंकली हरियाणाने. दुसरी आवृत्ती 2019मध्ये पुण्यामध्ये, ती जिंकली maharashtra ने. पाचवी आवृत्ती लेटेस्ट 2023मध्ये झाली मध्य प्रदेशमध्ये, ती सुद्धा जिंकली maharashtra ने. आणि सहावी आवृत्ती 2024मध्ये तमिळनाडूमध्ये, ही जिंकली सुद्धा या ठिकाणी maharashtra ने. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5वा. 2023मध्ये जपानला मागे टाकून जगातील अव्वल वाहन निर्यातदार कोणता देश बनलेला आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, चीन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर चीनला या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो म्हणजेच चीन या देशाने जपानला मागे टाकून 2023मध्ये अव्वल वाहन निर्यातदार देश या ठिकाणी बनलेला आहे. मी नेहमी सांगतो, निर्यात करणे म्हणजेच एक्सपोर्ट करणे आणि आयात करणे म्हणजेच काय म्हणता येईल त्याला इंग्लिशमध्ये इम्पोर्ट करणे, बरोबर. जो देश या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो एक्सपोर्ट जास्त करतो त्या देशामध्ये आणि इम्पोर्ट कमीत कमी करतो त्या देशाची ग्रोथ ही या ठिकाणी काय असते, एक्सपोनेन्शियली या ठिकाणी ग्रोथ खूप जास्त असते. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6वा. लघु बना जात्य द्राव्य क्रिया योजना नावाची योजना कोणत्या राज्याने सुरू केलेली आहे? तर पर्याय क्रमांक सी ओडिसा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. ही 100% राज्य अनुदानित किरकोळ वन उत्पादनासाठी, ज्याला आपण बोलतो MFP, ज्याचा फुल फॉर्म आहे मायनर फॉरेस्ट प्रोड्यूस, किरकोळ वन उत्पादन किमान आधारभूत किंमत योजना आहे. या योजनेअंतर्गत प्राथमिक जिल्हाधिकारी एक आदिवासी व्यक्ती ओडिसाच्या आदिवासी विकास सहकारी निगम लिमिटेडच्या खरेदी केंद्रावरती MFP विकण्यासाठी काय असतील तर सक्षम असतील. तर पर्याय क्रमांक सी ओडिसा या राज्यामध्ये ही अशा प्रकारची योजना सुरू केलेली आहे. ओडिसाबद्दल सांगायचं म्हटलं तर या राज्याची स्थापना 1 एप्रिल 1936ला झाली. मुख्यमंत्री आहेत नवीन पटनायक, राज्यपाल आहेत रघुवर दास आणि राजधानी आहे भुवनेश्वर.
3 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत भितरकनिका, सिमिलीपाल आणि नंदनकनन. आणि 4 महत्त्वाचे धरण आहेत हिराकूड, मंदिरा, काला आणि इंद्रावती. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा. 2024-25 या आर्थिक वर्षाच्या अंतरिम अर्थसंकल्पानुसार 2023-24 या वर्षामध्ये वित्तीय तुटीची जी काही टक्केवारी आहे पर्सेंटमध्ये किती असणार आहे? 7व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 5.8%. एवढीच गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. ठीक आहे, या ठिकाणी कशाबद्दल बोलण्यात आलं? अंतरिम अर्थसंकल्प म्हणजेच इंटरिम बजेटबद्दल बोलण्यात आहे. कालच रात्री 7:30 वाजता आपण याच्यावरती ऑलरेडी डिटेलमध्ये व्हिडिओ टाकलेला आहे, वेळात वेळ काढून तो सुद्धा व्हिडिओ नक्की बघण्याचा ट्राय करा. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा. अलीकडेच USAने आपल्या कुख्यात बाजारपेठांच्या यादीमध्ये कोणत्या भारतीय बाजारपेठेचा या ठिकाणी समावेश केलेला आहे? तर पर्याय क्रमांक डी वरील सर्व. कोणकोणते? तर पर्याय क्रमांक ए मुंबईचं हिरापन्ना बाजार, पर्याय क्रमांक बी नवी दिल्लीतील टँक रोड आणि पर्याय क्रमांक सी बेंगलोरमधील सदर पतरप्पा रोड मार्केट. या तीनही मार्केटचा या ठिकाणी कुख्यात बाजारपेठांच्या यादीमध्ये समावेश केलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9वा. अलीकडेच रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने म्हणजेच RBIने कोणत्या पेमेंट्स बँकेवरती बंदी घातलेली आहे? 9व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी पेटीएम हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर पेटीएम वरती या ठिकाणी बंदी घातलेली आहे. एक पॉईंट लिहून घ्या, कोणत्याही ग्राहकाच्या खात्यामध्ये ठेवी किंवा टॉपअप स्वीकारण्यापासून बंदी या ठिकाणी नुकतीच घातलेली आहे. पुढचा प्रश्न, त्या अगोदर RBI बद्दल जाता जाता रिव्हिजन टाकूया. फुल फॉर्म मी आत्ता सांगितला, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया, ज्याची स्थापना ब्रिटिश राजकाळामध्ये 1 एप्रिल 1935ला झाली. मुख्यालय आहे मुंबई या ठिकाणी आणि 25वे गव्हर्नर आहेत या ठिकाणी शक्तिकांत दास. 4 डेप्युटी गव्हर्नर आहेत उपराज्यपाल स्वामीनाथन जानकीरामन, MD Patra, M Rajeshwar Rao आणि TB Shankar. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10वा. अलीकडेच विष्णू सरवणनने कोणत्या खेळामध्ये भारतासाठी पहिला ऑलिम्पिक कोटा मिळवलेला आहे? 10व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी नौकानयन, ज्याला आपण इंग्रजीमध्ये म्हणता येईल सेलिंग. ठीक आहे, अशा प्रकारे पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11वा. अलीकडेच सुलतान इब्राहिम इस्कंदर यांना कोणत्या देशाचा 17वा राजा म्हणून या ठिकाणी नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक बी मलेशिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर 17व्या क्रमांकाचा किंग राजा म्हणून या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली आहे मलेशियामध्ये, ज्यांचं नाव आहे सुलतान इब्राहिम इस्कंदर. अशा प्रकारे शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 12वा. खेलो इंडिया हिवाळी गेम्स 2024 साठी नुकताच कोणता शुभंकर म्हणजे ज्याला आपण काय म्हणता येईल जे काही मॉस्कोट असतो ते या ठिकाणी लॉन्च करण्यात आलेला आहे? तर पर्याय क्रमांक ए स्नो लेपर्ड, हिम बिबट्या असं याचं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केलेला आहे मराठी भाषेमध्ये, हा कसा वाटतो नक्कीच कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, देशातील पहिले IIT satellite campus Timbtimb या ठिकाणी विकसित केले जाणार आहे. जयपूर राजस्थान, उज्जैन मध्य प्रदेश, पुणे maharashtra की बेंगलोर कर्नाटक? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांना या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये बिंदासपणे टाईप करून सांगा. या प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही, परंतु ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन चेक करणं, तपासणं हे देखील तितकंच जास्ती महत्त्वाचं सुद्धा आहे. तर लगेच आपण काय करूया, फेब्रुवारी महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्या सर्व दिवसांवरती एकदा आपण नजर टाकूया. जसं की 1 फेब्रुवारीला असतो भारतीय तटरक्षक दिवस, 2 फेब्रुवारी जागतिक पाणथळ दिवस, 4 फेब्रुवारी जागतिक कर्करोग दिवस, 7 फेब्रुवारी सुरक्षित इंटरनेट दिवस, 10 फेब्रुवारी राष्ट्रीय जंतनाशक दिवस, 11 फेब्रुवारी विज्ञानातील महिला आणि मुलींचा आंतरराष्ट्रीय दिवस, 12 फेब्रुवारी डार्विन दिवस तसेच राष्ट्रीय उत्पादकता दिवस, 13 फेब्रुवारी जागतिक रेडिओ दिवस आणि सरोजिनी नायडू यांची जयंती, 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती तारखेनुसार, 20 फेब्रुवारी जागतिक सामाजिक न्याय दिवस, 21 फेब्रुवारी आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिवस, 24 फेब्रुवारी केंद्रीय उत्पादन शुल्क दिवस, 27 फेब्रुवारी मराठी भाषा दिवस आणि जागतिक NGO दिवस आणि 28 फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिवस आणि दुर्मिळ रोग दिवस. क्लिअर?
तर विद्यार्थी मित्रांनो, टेलिग्राम चॅनलला नक्की जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला दररोजच्या क्लासेसच्या लिंक आणि दररोजच्या क्लासेसच्या महत्त्वाच्या PDF तुम्हाला लगेच भेटून जाईल. या ठिकाणी टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्याला क्लिक करा आणि टेलिग्राम चॅनलला तुम्ही नक्की जॉईन व्हा. ठीक आहे. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, शेवटी एवढंच बोलेल की व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक फक्त लाईक करा, तुमचे जे पण मित्रमैत्रिणी असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि जर तुम्हाला काही मला सांगायचं असेल, सुचवायचं असेल तर बिनधास्तपणे तुम्ही कमेंट करून मला सांगू शकता. आणि या ठिकाणी चॅनलला अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला तुम्ही लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून जेवढेही अभ्यासाचे व्हिडिओ असतील त्या सर्व अभ्यासाच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर भेटून जाईल. ठीक आहे, आता भेटूया उद्या सकाळच्या 7 वाजताच्या भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.